मुंबईमध्ये आयफोन 17च्या खरेदीसाठी झुंबड उडालेली आहे. ॲपलच्या स्टोअर बाहेर हाणामारी सुद्धा झालेली आहे. बीकेसी मधील जिओ सेंटरमधली ही घटना आहे. सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या हस्तक्षेपानंतर आता हा वाद मिटवण्यात आलेला आहे. तर आपण ही दृश्य पाहतो, बीकेसी मध्ये ॲपलच्या स्टोअर समोर रात्रीपासूनच मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली होती. आयफोन 17च्या खरेदीसाठी रांगा लागलेल्या होत्या आणि ही गर्दी इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेली होती की यावेळेला ॲपलच्या स्टोअर बाहेर हाणामारी झालेली होती आणि यावेळेला सुरक्षा रक्षकांनी हस्तक्षेप केला आणि त्यानंतर हा वाद मिटवण्यात आलेला आहे.
Please move behind the barricade. Thank you.
आपण हे दृश्य पाहतोय, मोठ्या प्रमाणात इथे गर्दी झालेली होती आणि त्यामुळे इथे हाणामारी सुद्धा झालेली होती. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी मिलिंद साखरे यांच्याकडून. मिलिंद, काय अधिकचे अपडेट्स आहेत? हाणामारी झालेली होती, मोठ्या प्रमाणात गर्दी असल्यामुळे सध्याचं दृश्य सांगतंय?
ॲपल प्रेमी जे आहेत आयफोन 17ची वाट बघत होते आणि आपल्याला माहित आहे की आतुरतेने वाट बघत असताना रात्रभरपासून ही रांगा लावून उभे असतात आणि तसाच तो प्रकार आहे BKC मध्ये बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये जे जिओ सेंटर आहे तिथे आयफोनचं ऑफिस आहे आणि तिथे आयफोन 17ची विक्री सुरू होते आणि त्या विक्रीच्या वेळी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली होती. रात्रीपासूनच रांगा लागलेल्या होत्या. या रांगा त्याचवेळी मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्यामुळे भांडणं सुरू झाली धक्काबुक्कीमुळे आणि त्याच्याचमुळे सुरक्षा रक्षकांना हस्तक्षेप करावा लागला आणि तिथे परिस्थिती हाताबाहेर जाण्याच्या अगोदरच सुरक्षा रक्षकांनी जे गर्दी करून होते लोक त्यांना शांत केलं.
अगदी धन्यवाद मिलिंद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर रात्रीपासूनच आयफोन 17 खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात इथे गर्दी झालेली होती, मात्र ही गर्दी इतकी वाढली त्यामुळे या काही तरुणांमध्ये आपल्याला हाणामारी झाल्याचं दिसतंय.